चला, आज आपण पाठ 12वा प्रवास कचऱ्याचा शिकूया. तिसरीच्या वर्गातल्या मुलांनी एक आठवडा दररोज राबून शाळेचे मैदान, शाळेची मागची बाजू, सगळे वर्ग लख्ख केले होते. बाईंनी मुलांना कागदाचे तुकडे, पुठ्ठे, रद्दी पेपर, वाळलेले गवत एका डब्यात टाकायला सांगितले होते. फळांच्या साली, कोई, बिया दुसऱ्या डब्यात टाकायला सांगितल्या होत्या. असे का बरे, हा प्रश्न अनेक मुलांना पडला होता. फळांच्या साली काय आणि कागदाचे तुकडे काय, कचराच ना तो. वेगवेगळं टाकून त्याचं काय करायचंय? नीलाने बाईंना विचारले. मला वाटलंच होतं की तुम्हाला हा प्रश्न पडणार, बाई म्हणाल्या. कचरा वेगवेगळा करण्याचं कारण आहे, प्रत्येक प्रकारच्या कचऱ्याचा प्रवास वेगवेगळा असतो, बाई म्हणाल्या. प्रवास कचऱ्याचा? मुलांना आश्चर्य वाटले. आपल्या परिसरातला कचरा डब्यात भरून ठेवला तर पुढे त्याचं जे काही होतं तो त्याचा प्रवास. हे कागदाचे तुकडे, पुठ्ठे, वाळलेलं गवत यांच्यापासून काय होतं माहीत आहे का तुम्हाला? त्यांचा पुन्हा लगदा बनवून वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू, डब्या, खेळणी, पेन, पेन्सिलींची खोकी असं काय काय बनवता येतं. तसंच त्याचा पुन्हा कागदही बनवता येऊ शकतो, बाई म्हणाल्या. किती घाण वास येतो या कचऱ्याचा, जयंत म्हणाला. अरे, जो वास आपल्याला घाण वाटतो तो वास त्या कचऱ्यातून बाहेर पडणाऱ्या वायूचा असतो. असा वायू घरामध्ये सरपणाऐवजी इंधन म्हणून वापरता येतो. या सडलेल्या कचऱ्याचं उत्तम खत बनवता येतं. शेतीसाठी असं खत अगदी उपयोगी असतं, बाईंनी समजावून सांगितले. म्हणजे कचरा हा नुसता कचरा नाही, त्याचे अनेक उपयोग आहेत. खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू, मज्जाच आहे की, मुले म्हणाली. वेगवेगळा कचरा वेगवेगळ्या प्रवासाला जाणार, म्हणून तो वेगवेगळाच ठेवायला हवा. सर्व मुलांनी ठरवले की आपण आपल्या घरीसुद्धा असाच ओला व सुका कचरा वेगवेगळ्या डब्यात ठेवायचा. धन्यवाद.